नमस्कार मित्रांनो, नागनाथ महाराज बैलगाडा शर्यत घाटावर आलेले बैल आणि त्यांचे पेहरे आपण पाहणार आहोत. तरी मित्रांनो, चला पाहूया आपण औंढे नागनाथ महाराज बैलगाडा शर्यत घाट. नमस्कार मंडळी.
नमस्कार.
आपला बैल कुठला आहे?
बैल पवनानगरचा आहे.
पवनानगर.
हो.
दादा, आपलं नाव सांगा ना.
माझं नाव प्रवीण किसन कारदाळे, सरपंच, काले पवनानगर.
अच्छा, पवनानगर.
हो.
दादा, आपल्या या बैलाचं नाव सांगा.
बैलाचं नाव डॉलर आहे.
डॉलर.
हा.
दादा, आज आपल्या डॉलर बरोबर कोण धावणार आहे?
डॉलर बरोबर आपला डायमंड पलीकडचा.
डायमंड.
घरचा साज आहे.
अच्छा, घरचं साज आज.
हा.
दादा, आज किती वाजता निघालात तुम्ही?
आम्ही तरी 8:30 वाजता निघालो होतो.
टोकन किती आहे आज?
टोकन 50 नंबर आहे.
50 नंबर आहे.
हो.
धावला का बैल?
नाही अजून, आता चाललोय घेऊन बैल.
नाही धावला अजून. आज जरा तुमचं हे दिस बघा. आज किती बैलाबर आज किती ग्रुप आहे आज तुमचा?
तरी आमचा कमीत कमी 20 एक जण असतात बैलाबरोबर.
20 एक जण असतात.
हा, 20 एक जण.
आज कितवा घाट आहे आपल्या बैलाचा?
बैलांचा, ह्या बैलाचा आता हा पाचवा घाट आहे.
पाचवा घाट आहे.
हा, नवीन घेतलेला आहे.
अच्छा, गुलाल झाला का याचा?
हा, झालं ना. गुलाल झाला.
कुठे आला गुलाल दादा?
गुलाला वाघसाईला झालता.
अच्छा,
अजून परत तो साईला.
आम्ही मळवलीला आलाय.
साईला झालता.
सायला झाला.
हा, मळवलीला पण झालता.
अच्छा, दादा, हा बैल कुठल्या जातीमध्ये मोडतो?
हा बैल, हा? कोणत्या जाते?
धनगर किल्ला.
धनगर खिल्लारी.
धनगर खिलारी. किती वय आहे त्याचं आता तरी?
तरी त्याचं वय 6 वर्ष झालं. 6.
6 वर्ष वयाचं. अच्छा, म्हणजे जोरला येतो आता.
हो.
दादा, आजच्या औंढे नागनाथ या बैलगाडा शर्यत प्रवासासाठी तुमच्या डॉलर आणि तुमच्या याचं नाव काय?
डायमंड.
डायमंड.
हो.
नाव छान आहे तुमचे बैलांचे. तुम्हाला आजच्या घाटात हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
नमस्कार दादा, कुठला बैल आहे?
विराट 41 41.
अच्छा, विराट आलाय का?
हा,
अच्छा, आत्ताशी येतोय, आता आता उतरणार आहे.
आताच आलोय जस्ट. हा,
आज कोण आहे दादा विराट बरोबर?
विराटला कोणता पायरा रे आज? राहुल कुठेचा बैल आहे लक्षात.
अच्छा, राहुल कुठे. धन्यवाद.
मागे नाही बैल बांधव.
मित्रांनो, आज शर्यत घाटावर अनेक लहान मोठे नामवंत खोंड आज शर्यत घाटावर आलेत. ते मित्रांनो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कुठला आहे आज खोंड आपला?
हा चिखलीचा आहे पाहुण्याचा आणि पड्याला आपला शंभू शिळाटण्याचा.
चिखलीचा आहे का? अच्छा, पलीकडचा शंभू.
हा पलीकडचा.
दादा आज शंभू बरोबर कोण आहे का आज?
हा हाय विराट.
धन्यवाद दादा आजच्या प्रवासासाठी.
ओके.
मित्रांनो, शिळाटणे येथील भानुसगरे यांचा शंभू आज औंढे नागनाथ शर्यत घाटावर आला मित्रांनो.
हा सदाशिव मांडेकरांचा आहे.
नमस्कार मंडळी.
नमस्कार मावळ माती.
हे दादा कुठला खोंड्या?
लोहगडचा आहे.
लोहगडचा. काय नाव दादा?
काय
बैला खोंडाचं नाव काय?
हे रावल्या.
राहुल. राहुल्या. अच्छा, धन्यवाद दादा. नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
सोमनाथ वागू बैकर, सरपंच लोहगड.
बैकर. आपल्या बैलाचं नाव काय दादा?
रावल्या.
राहुल्या.
हा,
अच्छा, कुठलं आहे?
लोहगड.
लोहगड मावळ.
हो, लोहगड मावळ.
दादा आजच्या घाटासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद. दादा नमस्कार हो.
हा नमस्कार.
दादा कुठला आहे आपला खोंड?
सरदार आहे केवळ्यातला.
केवळे येथील सरदार. अच्छा दादा, आज कोण आहे सरदार बरोबर?
बिल्ला बिल्ला.
कुठला?
हिंजवडीतला. झाली गाडी.
झाली गाडी. कितीला बसली दादा?
1361. घाट 14चा आहे.
1361.
घाट 14चा आहे.
आजच्या तुम्हाला फायनलसाठी हार्दिक शुभेच्छा. नमस्कार दादा.
नमस्कार.
घेऊन दादा नाव सांगा.
अक्षय कुरंगले.
अच्छा, कुठला आहे बैल?
कारला चिखल्याचा.
अच्छा, चिखले. आज कोण आहे याच्याबरोबर?
शुभमदा.
आज विशाल गुंडांचा बैल आहे, रॉकी म्हणून.
अच्छा, विशाल गुंडांचा.
हा,
आज तुमची जुगलबंदी आहे.
जुगलबंदी जुगलबंदी.
बैलाचं नाव काय दादा?
पिंट्या.
पिंट्या.
हा, कारला मावळ.
कारला मावळ. धन्यवाद दादा, आजच्या नागनाथ घाटासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
या या
कुठला आहे हा बैल?
अरण्या.
चिखलशेचा. दादा आज कोण आहे तुमच्या हरण्याबरोबर? रायफल. सनी शेठ उलवे यांचं रायफल. अच्छा दादा, आज नागनाथ महाराज बैलगाडा घाटासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठला आहे बैल?
बैल सोमवडी.
सोमवडीचा.
सोमवडी.
नाव सांगा तुमचं.
कुठे?
कुठ्यांचं आहे का? आपल्या बैलाचं नाव काय?
हं?
बैलाचं नाव काय?
बॅलन्स नाव सांगता नाही तुम्हाला.
नाही सांगा. धन्यवाद दादा. नमस्कार मंडळी. कुठला ग्रुप आहे आपला? कुठले आहेत तुम्ही दादा? बोला.
हिंजवडी.
हिंजवडीचं.
हा.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव सौरभ विठ्ठल इंगळे.
अच्छा.
हा.
आज तुमच्या बैलाचं नाव सांगा.
ह्यो रुद्र आहे.
एक मिनिट. हा रुद्रा, रुद्रा आणि बिल्ला आहे का?
हा.
दादा, घरचा साज आहे का?
नाही, ह्या रुद्राला आहे ना, वेरगाव मधला बैल आहे आणि बिल्लाला किवळ्यातलं सनी भाऊ तरस यांचा सरदार आहे.
अच्छा, बोला. सरदार.
हा.
दादा, आज नागनाथ घाटासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद दादा.
<laughs> मित्रांनो, आज औंढे नागनाथ या शर्यत घाटावर सनी शेठ हुलावळे यांचा रायफल आलाय. तर मित्रांनो, पाहूया आपण रायफल बरोबर. शेठ, रायफल बरोबर आज कोणाचं आहे? बैल कुठला आहे?
कधी?
बरं, ठीक आहे, काम करू द्या त्यांना. शेठ, आपला आज रायफल बरोबर कोण आहे आज?
काजळ्यांचा आहे, पाहिजे हरण्या.
पाहिजे आहे का?
हा.
हरण्या. शेठ, आज तुम्हाला औंढे नागनाथ शर्यत घाटासाठी हार्दिक शुभेच्छा शेठ.
हो, धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो, आज औंढे नागनाथ शर्यत घाटावर माऊली आलाय. श्री शिवाजीराव महिपती टाकवे यांचा स्पीड किंग माऊली आज औंढे नागनाथ शर्यत घाटावर आलाय. मित्रांनो, शेठ नमस्कार. मित्रांनो, आज औंढे नागनाथ शर्यत घाटावर टाकवे यांचा भारत, बरोबर ना? आज भारत आलाय. तरी मित्रांनो, पाहूया आपण मालकांशी भारत बरोबर कोणाचा पेहरा आहे. दादा, आज भारत बरोबर कोण आहे?
घरचीच गाडी पळणार.
आज घरची गाडी पाहणार भारत आणि माऊली.
माऊलीला दुसरा येतो नाही.
अच्छा, दुसरं कोण आहे आज?
आज छोटे आहे.
छोटे आहे का? दादा, आज नागनाथ बैलगाडा शर्यत घाटासाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
आज औंढे नागनाथ घाटासाठी टाकवे यांचा छोट्या गावठी खोंडे. मित्रांनो, पाहूया आपण कसा धावतो ते. मित्रांनो, आज औंढे नागनाथ शर्यत घाटावर श्री महिपती शिवाजीराव महिपती टाकवे यांचा बलमा आज शर्यत घाटावर आलाय. तर मित्रांनो, दादा, आज बलमा कोणाबरोबर धावणार आहे आज?
माऊली बरोबर.
माऊली बरोबर.
आदेश दादांचा बलमा आहे, आदेश दादा तरस किवळे.
अच्छा, आदेश दादा तरस.
मित्रांनो, आज आदेश दादा तरस यांचा
ए, कुठे निघली बाई. बापदेव महाराज बैलगाडा संघटनेचा वाघ हवेली एक्सप्रेस बलमा.
अच्छा आज टाकवे यांच्या माऊलीबरोबर धावणार आहे. तरी मित्रांनो,
दोन मेवण्यांची जुगलबंदी.
आजची जुगलबंदी आपण पाहूया. मित्रांनो, आज बीड येथील
नाही तर जालना करून टाकलं होतं.
मारुती शेठ गोडबोले आज शर्यत घाटावर आलेत.
का लातूरला घालवायचं? लातूरला घालवायचं का लातूरला?
तसेच आज त्यांच्या समवेत समीर अण्णा शेलार हे छकडी चालक आहेत.
सिंगम ड्रायव्हर,
मित्रांनो, आज मावळ तालुक्यामध्ये मावळ मुळशी तसेच सेकंदाच्या घाटावर गोडबोले आणि समीर अण्णा शेलार ह्या दोन्ही व्यक्ती आज सेकंदाच्या शर्यत घाटावर सातत्याने असतात. ते मित्रांनो, आज समीर अण्णा शेलार आणि मारुती शेठ गोडबोले यांचा आज आपण औंढा नागनाथ या ठिकाणी आज घाटावर आहोत.
Hind Kesari driver.
कर तू.
नमस्कार.
लाल माती.
नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
कुठले बैल आहे?
मावळ, ताजे मावळ.
ताजे मावळ.
हा.
काय बैलाचं नाव आहे?
बावऱ्या.
बावऱ्या. दादा, बावऱ्या बरोबर कोण धावणार आहे आज?
आज पिस्टन पळवणार आहे बावऱ्या बरं, घरची गाडी.
पिस्तूल,
पिस्टन ना, पिस्टन पिस्टन.
पिस्टन.
हा.
अच्छा. मित्रांनो, आज ताजे मावळ येथील बावऱ्या आणि पिस्टन हा साज औंढे नागनाथ बैलगाडा शर्यत घाटावर धावणार आहे. तरी चला पाहूया. ओके मित्रांनो, शंभू 5557 हा औंढे नागनाथ बैलगाडा शर्यत घाटावर आला. मित्रांनो, नंदू शेठ केदारी यांचा आदत पक्षा आज औंढे नागनाथ शर्यत घाटावर धावला. मित्रांनो, दादा, कितला बसली गाडी? किती सेकंदात?
17 सेकंद 17.
17 सेकंदात. दादा, आजच्या घाटासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. दादा, कोण धावला आज याच्याबरोबर?
तो बकासूर होता, गावरान होता इथला.
अच्छा, छोटा बकासूर गावरान. कुठला होता तो?
तो इथला का डोंगरगावाडीचा होता.
डोंगरगावाडीचा. अच्छा, खैरेंचा.
खैरेंचा.
अच्छा, धन्यवाद दादा.
धावून आली का?
हा, 15 झाले.
किती सेकंद झाली? 15 झाली का? अरे वा, धन्यवाद दादा. दादा, कुठला बैल आहे?
हा वाकसईचा बैल आहे.
वाकसाईचा.
हो.
नाव सांगा ना तुमचं.
अमोल येवले, वाकसई.
येवले.
येवले.
आज या बैलाचं नाव काय आपल्या?
या बैलाचं नाव चिक्या आहे.
चिक्या.
हो.
आज कोण धावला दादा चिक्या बरोबर?
चिक्या बरोबर विश्व आहे. विश्वा, विश्वा.
विश्वा कुठला?
वाकसईचा.
वाकसाईचा. आज चिक्या आणि विश्वा धावला. धन्यवाद दादा आजच्या शर्यत घाटासाठी.
हे कधी अमोल?
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा ना याचं बैलाचं.
बैलाचं नाव विश्व आहे.
विश्वा.
हो.
आता धावणार आहे का धावला?
धावायचं आहे अजून, त्याला न्यायचं आहे.
कोण याच्याबरोबर आज?
त्याच्याबरोबर चिक्या पळणार आहे.
चिक्या पाळणार आहे. दादा, आजच्या औंढे नागनाथ बैलगाडा शर्यत घाटासाठी हार्दिक शुभेच्छा दादा.
घरची गाडी आपली.
आज बाबूराव आप्पा वायकर यांचा ताज आताशी शर्यत घाटावर आलाय मित्रांनो, तरी पाहूया. नमस्कार मंडळी.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
आमचं गौरव टाकाकर.
अच्छा, आज बैलाचं नाव सांगा तुमच्या.
शंभू.
शंभू. आज कोण धावणार दादा शंभू बरोबर?
साई गावातलं शिवा म्हणून बैल आहे.
शिवाय आहे का? दादा, आजच्या औंढे नागनाथ घाटासाठी तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. त्यांना बी शुभेच्छा दादा. मित्रांनो नमस्कार. कुठला आहे बैल हा?
बैल टाकवे मावळच आहे.
टाकवेचा आहे का? काय आहे बैलाचं नाव?
बैलाचं नाव पेट्रोल.
पेट्रोल. आज कोण धावणार पेट्रोल बरोबर?
पेट्रोल मामा कोण आहे? बैल कोणता आहे? Lucky, lucky.
Lucky आहे का?
हा.
धन्यवाद दादा आजच्या घाटासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
दादा नमस्कार. कुठली आहे खोंड?
यो कर्जत वावरले.
वावरलीचा कर्जत.
हा,
दादा, आपल्या खोंडाचं नाव सांगा.
मायकल.
मायकल.
हो,
आज मायकल आणि कोण?
मायकल आणि एकविऱ्याचा हिरा.
एकवीरेचा हिरा धावणार आहे.
हो
दादा, कर्जतवरून आलात तुम्ही.
हो, कर्जतवरून.
दादा, आजच्या औंढे नागनाथ शर्यत घाटासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
धन्यवाद दादा. दादा, बैलाचं नाव सांगा.
मायकल बैलाचं नाव.
मायकल. तुमचं संपूर्ण नाव सांगा.
बैल, माझं नाव केतन मोतीराम भद्रिके. बैल सुभाष तात्या मांगडे निसर्ग गार्डन आणि आमच्या नावाने बोलतो बैल.
दादा, बैल हा कितवा घाट आहे बैलाचा?
बैल आज पहिल्यांदा झाला. बैल बिंजोडला मुंबईमध्ये पळतो आणि वरती घाटामध्ये पळतो बैल.
घाटावर पळतो.
हो,
दादा, आज एवढ्या लांबून तुम्ही आलात, म्हणजे काय कसं वाटतं तुम्हाला इकडचं घाट, सेकंदाच्या घाटावर?
चांगलं वाटतंय. आज आमची खूप दिवसाची इच्छा होती का घाटामध्ये सेकंदाला पळायची, पण आज आम्हाला माझा मित्र आहे निखिल गाडे म्हणून, त्यांनी नियोजन केला होता.
अच्छा अच्छा.
तो बोलला बैल घेऊन ये म्हणून, बैल आपण घेऊन आलो होतो घाटात.
मग आज तुमच्या घरचा साज धावणार आहे का?
आज एकविरेचा हिरा म्हणून बैल.
अच्छा, हिरा आणि हा धावणार आहे.
हा,
दादा, आज सेकंदाच्या घाटात पहिल्यांदाच आलात.
पहिल्यांदा आलाय.
दादा, तुम्हाला आज मावळमधील सेकंदाच्या घाटावर औंढा नागनाथ या घाटावर तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. मावळ माती यूट्यूब. नमस्कार दादा, नाव सांगा.
नमस्कार भाऊ. संतोष रामदास गोरे, राहणार ताजे.
राजांचा. तुमच्या खोंड्याचं नाव काय?
मार्तंड.
मार्तंड.
हा, मार्तंड बरोबर हे बैल.
आज कोण आहे मार्तंड बरोबर? अच्छा, ही जोड घरचा साज धावणार आहे का?
हा हा, घरचाच आहे.
धन्यवाद दादा आजच्या घाटासाठी. नमस्कार मित्रांनो. अच्छा अच्छा अच्छा. आज आपल्या खोंड्याचं नाव काय म्हणले? शंभू. आज कोण धावणार शंभू बरोबर? अच्छा, तुमचा घरचा साज धावणार आहे. दादा धन्यवाद. आज औंढे नागनाथ घाटासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. नाही. नमस्कार. बैलाचं नाव काय?
माऊली.
माऊली.
हा, जीवन पद्मुले.
तुमचं नाव सांगा. पद्मुले. कुठला माऊली?
भाज्यातला आहे.
भाज्याचा. आज कोण आहे माऊली बरोबर?
माऊली बरोबर कुठे झाला का? लक्षा लक्षा.
अच्छा, माऊली आणि लक्षात धावणार आहे.
हा,
दादा, आज औंढे नागनाथ घाटासाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद दादा.
ऐक ना, तिकडे
कोणता? ए, त्याला कान पडेल त्याला ना, काहीच नाही अजिबात नाही, काहीच नाही.
आपलं नाव सांगा.
विकास पिंगळे.
पिंगळे. आपल्या बैलाचं नाव काय?
वाघ्या.
वाघ्या. कोण धावणार आज वाघ्या बरोबर?
वाघ्यासोबत छोटा डस्टर.
कुठला?
योगेश गायकवाड.
गायकवाडांचा.
कांबऱ्याचा.
कांबरे. दादा, आज औंढे नागनाथ घाटासाठी हार्दिक शुभेच्छा. दादा, याचं नाव काय?
हरण्या.
हरण्या. आज हरण्याबरोबर कोण धावणार दादा?
मल्हार.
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 अच्छा, महिलांचा मल्हार.
दर्शन वैले.
दादा, आज औंढे नागनाथ घाटासाठी हार्दिक शुभेच्छा.
मित्रांनो, आज औंढे नागनाथ शर्यत घाटावर आज अनेक शेतकरी कुटुंबातील प्रेक्षक आहेत. आपापली बैल आज घाटावर आणून मोठ्या आनंदाने औंढे नागनाथ घाटाचा आनंद लुटत आहेत मित्रांनो. तरी चला पाहूया आपण औंढे नागनाथ बैलगाडा शर्यत घाट. शेठ, बैलाचं नाव सांगा.
सरपंच.
सरपंच.
हा.
दादा, तुमचं नाव सांगा संपूर्ण.
माझं नाव लतीफ भाई शेख.
लतीबाई शेख.
हा.
कुठला बैल आपला?
आपला वेरगावचा.
वेरगावचा.
हो.
आज सरपंच आणि कोण धावणार आहे?
आणि सरपंच आणि सैराट.
सैराट धावणार आहे का?
हा.
दादा, आज औंढे नागनाथ घाटासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
तो ना.
इंदोर किंग सैराट आहे.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ, संपूर्ण नाव सांगा पहिलं.
माझं नाव लतीफ भाई शरफुद्दीन शेख, राहणार वेरगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
शेठ, बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव, एकाचं नाव सरपंच, एकाचं नाव सैराट.
आज हा साज पाळणार आहे का?
हो.
दादा, सैराटचा कितवा घाट आहे आज?
सैराटचं भरपूर अशी गाठ झाली आहे, पण तो जास्त करून बिंजोडला पळतो. बिंजोडचा बादशाह आहे तो.
अच्छा, बिनजोडचा बादशाह आहे.
हा.
बिनजोड म्हणजे मुंबई म्हणजे कुठे धावतो? सेकंदाच्या घाटावर?
मुंबईला धावतो तो बिंजोडला जास्त करून.
अच्छा, मुंबईला धावतो.
हो, आज आपण आपल्या बैलाबरोबर आणलाय त्याला.
आज सेकंदाच्या घाटावर कितवा घाट आहे हा?
हा त्याचा एक 10-15 गाठ झाले असेल त्याच्या ह्याच्या अगोदर.
सेकंदाचे.
हो.
ह्यामध्ये त्याचे गुलाल किती आले दादा?
गुलाल याचे त्यातले 7-8 गुलाल झालेले.
कोणाबरोबर झाले?
रायफल बरोबर.
रायफल बरोबर झालेले.
हां,
सनी भाऊचा रायफल आणि त्याची मुंडावर फायनल आहे पहिली.
अच्छा. कुणाचा? सनी उलाव यांचा रायफल.
रायफल, हो.
त्याच्यावर फायनल झाली का?
फायनल झालेली मुंडावर घाटामध्ये.
आणि वाकसईला पण घाटाचा राजा आणि फायनलचा मानकरी येतो श्रीरंगदादा.
वाकसई येथे.
हा, श्रीरंगदादा पडवळ यांचा रायफल आणि त्याच्यासोबत हा सैराट धावला होता, मंगेश शेटबादाले आणि बंटी शेट पडवळ यांचा सैराट.
अच्छा, तेव्हा किती गुलाल झाला?
हा, गुलाल घाटाचा राजा पण फायनल पण मोठं मोठं मैदान होतं तिथं वाकसईला गेल्या वर्षी.
फायनल. अच्छा, वाकसई येथे. दादा, आत्ता जो आपला सैराट आहे, किती वय असेल?
सैराट आता नाही म्हणलं तर एक 6 ते 7 वर्षाचा असेल.
6 ते 7 वर्षाचं आहे. कुठल्या कुठल्या टॉपच्या बैलाबरोबर धावला बैल?
इथं एक नंबर मध्ये पळणार चांगल्या बैलांबरोबर धावलेला आहे तो. एमजी सोबत, हा एमजी सोबत बरोबर पण पळालेला आहे.
सेकंदाच्या घाटावरच्या.
एमजी लक्षासोबत देखील पळालेला आहे. खाली बिनजोडला देखील चांगल्या चांगल्या बैलांमध्ये आदतपणामध्ये त्याने इतक्या बिनजोड केले ते की त्याला गुलालच पडत नव्हता एवढा. त्या गुलाल पाडायला भरपूर प्रयत्न केले पण त्या गुलालच पडलं नाही. आदतपण त्याने खूप खूप गाजवलेलं आहे. एकविरा पाटीला फुल स्पीडला पळालेला आहे तो.
अच्छा, आता सेकंदाच्या आज किती टोकन आहे दादा?
आज आपलं 23 नंबर टोकन आहे, आपलं 26 नंबर टोकन आहे, पण आता पब्लिक झाल्यावर घेणार आहे.
पब्लिक झालं घेणे. अच्छा, हा कुठल्या खांदे धावतो?
हा दोन्ही खांदी पळतो, पण आज आता उजवीने पळणार आहे आज.
आज उजवीने पाहणार. आणि सरपंच कोणत्या कुठल्या खांदे?
सरपंच डावी खांदी पळणार आहे.
म्हणून हा उजवीने धावणार.
हा, म्हणून हा उजवीने धावणार.
दादा काय आले उतारे. हां. दादा, आज सेकंदाच्या घाटावर आज सैराट औंढे घाटावर आणलात. आज औंढे येथे तुमचा सरपंच धावणार आहे. सैराटची म्हणजे सुट्टी कशी आहे?
सैराटला सुट्टीला जरा त्रास करतो तो, जरा येस नेला कम लवचिक असल्यामुळं, त्यामुळं जरा सुट्टीला थोडा मागं सरतो, पण तेवढं आम्ही करू ऍडजस्ट.
आणि सुट्टी मेकर कोण आहे सैराटचा?
सुट्टी मेकरचा स्वतः मालक बंटी शेटपडो हे स्वतः सुट्टी करतो त्याची.
अच्छा, आणि जॉकी कोण आहे?
जॉकी आपला राहुल दादा कुठे.
कुठे आणतात का गाडी?
हा, राहुल दादा कुठे.
दादा आत्ता आहेत का ते? बोलू शकता.
आता ते गाडीवरती गेले ते.
अच्छा, बैलगाडी घाटावर गेलेत. दादा, आज तुमच्या सैराटला मावळ माती यूट्यूबकडून हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद दादा. दादा, काय नाव तुझं?
नमस्कार. प्रणव संजय देवाते.
दैवाते.
हा.
कुठला बैल आहे?
बेडसे.
बेडशेंचा.
हा.
बैलाचं नाव काय दादा?
नाग्या.
नाग्या.
हा.
आज कोण धावणार नागा बरोबर?
हा, पुष्पा कर.
पुष्पा धावणार आहे का दादा? पुष्पा कुणाचा?
यांचं संतोष शेंडगे.
शेडगे.
शेंडगे.
शेंडगे.
हा.
अच्छा दादा, आज तुमची जुगलबंदी आहे का?
हा.
दादा, आज औंढा नागनाथ या घाटासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
काय छोटू, आज सुट्टी नाही?
काय?
सुट्टी आहे का तुझी?
हा.
हा, आज कस काय सुट्टी तुला?
हा. गाठावर जायचं.
हा, घाटावर यायचं म्हणून दांडी मारली का सुट्टी घेतली?
गाठावर जायचं. दांडी मारली.
दांडी मारली का?
हा.
कितीला आहे तू?
आठवीला.
आठवीला आहे.
हा.
आज तू हुशार दिसतोय, पण नाव सांग पहिलं, सगळ्यात पहिलं.
आयुष संतोष शेंडगे.
शेंडगे.
हा.
गावाचं नाव काय?
करून.
करून बेडसे.
हा.
अच्छा, तुमचं बायलाचं नाव काय?
पुष्पा.
पुष्पा बरोबर आला का तू?
हा.
प्रत्येक घाटावर असतो का?
हा.
मग अशा दांड्या मारल्या तू, मग तू पास कस काय झाला एवढा आठवीपर्यंत गेला?
हा, वहीन पास.
तुझं वय काय आहे बाळा? वय काय?
14 वर्षाचा आहे. 14.
14.
हा.
ठीक आहे म्हणा. मग तू बैलगाडी शर्यत घाटावर कधीपासून येतोय?
बैल आणल्या वसून.
बैल किती वर्ष आलं तू घाटावर येतोय?
बैल मी 2 वर्ष आले.
2 वर्ष आली.
हा.
मग आता एक घाटावर ठीक आहे, पण शाळा पण झाली पाहिजे ना रे.
हा, वहीन ओले.
होईल का?
हा.
वा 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 वा. चल, तुला आजच्या घाटासाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
नाव काय बाळा तुझं? तो नाव काय? हा, त्या बैलाचं नाव काय?
बैलाचा मालक आला.
नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव सांगा.
रवी रघुनाथ दैवते.
दैवाते. आपल्या बैलाचं नाव काय?
लक्ष.
लक्षा. आज लक्ष कुणाबरोबर धावणार?
हा, मास्तर बरोबर.
अच्छा, मास्तर आहे का? आज घरचा साज आहे का?
नाही, घरचा नाही, चिखलच्यावाल्यांचा मास्तर आहे आपला.
जुगलबंदी.
हो, जुगलबंदी.
दादा, औंढे नागनाथ घाटासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
आज औंढे नागनाथ घाटावर चिखलसे येथील मास्तर आज धावण्यासाठी आला. मित्रांनो, आज औंढे नागनाथ बैलगाडा शर्यत घाटावर श्री आप्पा वायकर यांचा ताज आज बैलगाडा शर्यत घाटावर आला. मित्रांनो, तरी आपण पाहूया आज मालकाशी बोलून की ताज आज कोणाबरोबर धावतो ते. दादा नमस्कार. दादा, आज ताज बरोबर कोण आहे?
सुंदर आहे, सुंदर.
सुंदर आहे का? कुठला?
बालाजी गरवड.
गरवडचा. दादा, आज औंढे नागनाथ घाटासाठी ताज आणि तुमच्या ग्रुपला मावळ मातेकडून हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद दादा.
काय म्हणता? बसा या, निवांत बसा, काय नका मुलाखत घेऊ.
मित्रांनो, बनशी ग्रुपचा हरण्या, शुभम शेठ पवार यांचा हरण्या आज औंढे नागनाथ बैलगाडा शर्यत घाटावर आलाय. मित्रांनो, आज शर्यत घाटावर पावनानगर येथील देवा आज आलाय.
एखादं उलटाय ना माणसाला जास्त येणार.
दादा, आज कोण आहे देवाबरोबर?
देवाबरोबर आज हरणे आहे.
हरण्या आहे का? हरण्या कुणाचा?
नाशिक मधला आहे.
नाशिकमधला.
हा.
दादा, आज औंढे नागनाथ घाटासाठी तुमच्या ग्रुपला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
तो अमित नाना गायकवाड यांचा सोन्या आज बैलगाडा शर्यत घाटावर आलाय. मित्रांनो, बैलगाडा शर्यत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.